छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
छत्रपती शिवाजी महाराज महान व्यक्तिमत्व, जाणता राजा होते.
हं. बरोबर, बरोबर आहे. त्यांच्याबद्दल तुमचे काय विचार आहेत?
काय सांगणार त्यांच्याबद्दल? छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं ना, महान नेते होते, जाणता राजा होते.
अहो साहेब हो, पण त्यांच्याबद्दल तुमचे विचार सांगा.
अरे भाऊ,
हं.
सांगितलं ना, छत्रपती शिवाजी महाराज महान नेते होते, जाणता राजा होते.
हं, हं, हं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला साहेब?
त्याच्याविषयी वाद आहे.
बर, त्याच्यात पण वाद आहे. बर.
हा, त्याच्यात तिथी तारखेचा वाद आहे सध्या.
हं, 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 हं.
आम्ही आपलं तारखेनुसार जयंती साजरी करतो. विरोधी पक्षनेते विरोधातले तिथीवर जयंती साजरी करतात, तो थोडा वाद आहे.
ते ते हं. विरोधकांनी तारखेप्रमाणे केली तर वाद मिटतोय साहेब, तुम्ही पुढाकारच घेत नाही.
नाही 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 नाही, आज आम्ही तारखेनुसार करतोय, ते तिथीनुसार करतात.
हां, बरोबर.
उद्या जर ते तारखेनुसार करायला लागले तर आम्ही तिथीनुसार करणार
बरं, म्हणजे वाद मिटवायचाच नाही.
का?
हं, हं. मिटवायचाच नाही का?
कारण आहे, आम्ही शिवप्रेमी आहेत.
हं. अरे बापरे!
हे छत्रपती शिवाजी महाराजांवरती जेवढा वाद पेटेल तेवढं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वरती येईल, ते नाव घराघरात पोहोचेल आणि मग महाराष्ट्रातली जनता छत्रपती शिवाजी महाराजांकडून काहीतरी शिकेल आणि पुढे जाईल.
हं. बरं. हं. हं.
म्हणून आम्ही महाराजांविषयीचे वाद मिटवत नसतोच.